माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याचदा आपल्यासमोर काही घटना घडतात ज्यातल्या प्रत्येक घटनेला आपण एक एक करून म्हणजे एकमेकांशी संबंधित न समजता वेगळी बातमी म्हणून पाहतो. पण महिना, वर्ष किंवा कधी कधी दशकांनंतर कळतं की त्या घटना एकमेकांशी संबंधित होत्या आणि आपल्या डोळ्यांदेखत मोठं कांड घडत होतं. फक्त त्यावेळी ते समजून घेण्याची क्षमता आपल्याकडे नव्हती. आणि अशीच एक घटना दोन सप्टेंबरच्या दिवशी घडली. एकतीस ऑगस्ट आणि एक सप्टेंबर असे दोन दिवस Narendra Modi S C O समिटसाठी चीनच्या दौऱ्यावर गेले होते. ही बातमी आंतरराष्ट्रीय मीडियासाठी खूप मोठी होती, कारण दोन हजार वीसच्या गलवान व्हॅलीतल्या झडपेनंतर Narendra Modi पहिल्यांदा चीनला जाणार होते, तेही अशा वेळी जेव्हा टॅरिफच्या विषयावर ट्रम्प आणि मोदींमधले संबंध खराब होत होते. या एस सी ओ समिटनंतर दिल्लीतल्या यशोभूमी कन्व्हेन्शन सेंटरमध्ये Narendra Modi म्हणाले की काल रात्रीच जपान आणि चीनचा दौरा करून परत आलोय. एवढ्यातच समोर बसलेल्या लोकांनी टाळ्या वाजवायला सुरुवात केली. तेव्हा त्यांना मोदी आपल्या स्टाईलमध्ये म्हणतात की गेलो होतो यासाठी टाळ्या वाजवताय की परत आलो यासाठी. त्यावेळी ते वक्तव्य Narendra Modi फक्त मस्करीत बोलून गेलेत असं वाटलं होतं, पण आज कळतंय की मोदींच्या त्या एका वाक्यामागे किती गंभीरता लपलेली होती. एकतीस ऑगस्ट ते दोन सप्टेंबर या तीन दिवसांमध्ये भारतीय गुप्तचर विभाग आणि रशियन गुप्तचर विभाग मोदी सुरक्षित राहावेत यासाठी रात्रंदिवस पडद्याआड काम करत होती. कारण ज्या घटनांची माहिती आपल्यासमोर येते त्यांना जोडल्यावर हे कळतंय की मोदींच्या जीवाला धोका होता आणि हे नियोजन bangladeshमधून राबवलं जात होतं. यात अमेरिकन सरकार, सी I A आणि युनुस सहभागी होते. आणि यावरून हे सुद्धा कळतंय की मणिपूरमध्ये हिंसा कोणी आणि का भडकवली, विरोधी पक्षातले नेते वारंवार का ओरडत होते की Narendra Modi मणिपूरला कधी जाणार आणि एस सी ओ समिट नंतरच मोदी मणिपूरला का गेले. लोकांना वाटू शकतं की मी अतिशयोक्ती करतोय, पण मित्रांनो असं अजिबात नाही आहे. कारण या भारत देशाने लालबहादूर शास्त्री, राजीव गांधी आणि असे अनेक नेते, वैज्ञानिक, सरकारशी संबंधित असलेल्या लोकांची अकस्मात मृत्यू होताना पाहिलंय. पाच जानेवारी दोन हजार बावीसची घटना तुम्हा सर्वांना आठवणीत असेलच. दिल्लीत राष्ट्रीय महामार्गावर सुरू असलेलं शेतकऱ्यांचं आंदोलन संपून तब्बल एक वर्ष उलटलं होतं.
या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला खालिस्तानी आतंकवाद्यांनी पूर्णपणे टेकओव्हर करून सव्वीस जानेवारी दोन हजार एकवीसच्या दिवशी लाल किल्ल्यावर खालिस्तानी झेंडा फडकवण्याचं अपराध केलं होतं. यानंतरच मोदींनी तीन कृषी विधेयक परत घेतले होते आणि म्हणाले होते की राष्ट्रीय सुरक्षतेमुळे हे विधेयक मी परत घेतोय आणि लवकरच शेतकऱ्यांच्या आंदोलनामागचं खरं कारण तुमच्यासमोर येईल. आणि तेच पाच जानेवारी दोन हजार बावीसच्या दिवशी कळालं, जेव्हा Narendra Modi पंजाबच्या दौऱ्यावर होते आणि त्यांची गाडी फिरोजपूरच्या जवळ असलेल्या हुसेनवाला उड्डाण पुलावर शेतकऱ्यांच्या आंदोलनामुळे थांबवावी लागली. जवळजवळ वीस मिनिटं मोदींची गाडी तिथेच थांबली होती आणि तो उड्डाण पूल पाकिस्तानच्या सीमेपासून फक्त दहा ते बारा किलोमीटरच्या अंतरावर होता. तुम्हीच एकदा विचार करून पहा, पंतप्रधानांची गाडी उड्डाणपुलावर उभी आहे, चारही बाजूला मोकळी जागा आहे, गाडी हवेत आहे. पाकिस्तानने एक साधा ड्रोनही पाठवला असता तर मोदींसकट त्यांच्या सुरक्षाकर्मींनाही मारता आलं असतं. आणि तेव्हा पंजाबमध्ये काँग्रेसची सरकार होती आणि चरणजीत सिंग चन्नी मुख्यमंत्री. खालिस्तानींची इच्छा असती तर मोदींना त्याच दिवशी मारता आलं असतं, पण मारलं नाही, कारण सरकारला त्यांना फक्त संदेश द्यायचा होता की आमची मर्जी असेल तर पंजाबमध्ये कुठेही पंतप्रधानांना आम्ही संपवू शकतो. यावर मोदींनी बठिंडा विमानतळावर पोहोचल्यावर तिथे उपस्थित असलेल्या पंजाब पोलीस अधिकाऱ्याला म्हटलं की जाऊन तुमच्या मुख्यमंत्र्यांना माझ्या वतीने धन्यवाद म्हणा, कारण बठिंडा विमानतळापर्यंत मी जिवंत पोहोचू शकलो. मग तुम्हीच विचार करा, जर पंतप्रधानांना आपल्याच देशात अडकवलं जाऊ शकतं तर चीनसारख्या शत्रू देशात किंवा हिंसा घडलेल्या मणिपूरसारख्या राज्यात मारणं किती सोपं असेल. त्यामुळे S C O समिटनंतर मोदींनी म्हणलेलं वाक्य, जो घटनाक्रम आपल्यासमोर येतोय तो पाहिल्यानंतर मस्करीत घेता येणार नाही. शेख हसीना यांची सरकार पडल्यानंतर bangladeshच्या हिंसेचे आरोप त्यांनी अमेरिकेवर लावले होते. त्यांचं म्हणणं होतं की मी अमेरिकेला सेंट मार्टिन बेट देण्यास नकार दिला म्हणून अमेरिकेने सरकार उलथवून लावली. आता आपल्यासमोर प्रश्न येतं की सेंट मार्टिन बेट अमेरिकेला का हवं होतं, ज्याला मिळवण्यासाठी bangladeshमध्ये सरकार पाडण्यापर्यंत त्यांनी योजना आखली.
त्याचं पहिलं कारण, त्यांना त्या बेटावर अमेरिकन सेनेचा एक बेस बनवायचा आहे, ज्याचा वापर करून चीनवर पाळत ठेवता येईल. आणि यासोबतच दुसरं कारण, भारताला ताब्यात ठेवण्यासाठी भारत विरोधी ताकदी, त्यात माओवादी असतील, द्रविड संघटना किंवा काश्मीरमधल्या काही संघटना असतील, त्यांना ताकद पुरवण्यासाठी भारताजवळ त्यांना एक अड्डा हवा होता, जिथे या सर्वांना योजना आखता येतील. मणिपूरमध्ये ख्रिश्चन मिशनरीजद्वारे कुकी समाजाला भडकवून हिंसा पेटवण्याचं काम bangladeshमध्ये बसूनच सी I A आणि ड्रग माफिया यांनी मिळून केलं. कारण उत्तर पूर्वी भागात भाजप सरकार ड्रग माफियावर निर्णायक कारवाई करत होते. नरेंद्र मोदींना दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत हरवण्यासाठी माओवादीही आतुरले होते, कारण अमित शहा त्यांना संपवण्यासाठी कामावर लागले होते. आणि आपलं अस्तित्व वाचवायचं असेल तर नरेंद्र मोदींना हरवणं त्यांच्यासाठी आवश्यक होतं. वरून आंतरराष्ट्रीय राजकारणात नरेंद्र मोदींची वाढती ताकद, युक्रेन russia युद्धात भारताचा झुकाव russia कडे असणं, यामुळे डीप स्टेट नरेंद्र मोदींशी नाराज होता. पण त्यांना मारण्यापर्यंतची हिंमत डीप स्टेटमध्ये नव्हती. त्यामुळे त्यांनी मणिपूरचा एक भाग निवडला, जिथे कुकी आणि मैथई यांच्यामधल्या संघर्षाचा फायदा C I A, drug mafia आणि माओवाद्यांनी उचलून मणिपूरमध्ये हिंसा भडकवली. आणि तुम्हीच एकदा विचार करा, जर कुकींना बाहेरून समर्थन नसतं तर त्यांच्याकडे इतक्या हायटेक मशीन गन्स आल्या असत्या का? वरून लोकसभेत निर्भय वनोच्या नावावर माओवादी, अर्बन नक्षलवादी संविधानाचा बुरखा पांघरून मोदी निवडणूक जिंकले तर तुमचं आरक्षण काढून घेतलं जाईल असा अपप्रचार करत होते. जगभरातली ताकद मोदींना हरवण्यासाठी भारतात कामाला लागली होती, कारण या सर्वांना कळालं होतं की मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर या देशातले सर्व शक्तिशाली ना भूतो ना भविष्य असे नेता होतील आणि त्यांच्या शक्तीसमोर कोणालाही टिकता येणार नाही. यासोबतच आंतरराष्ट्रीय स्तरावर भारत अमेरिकेसमोर अजून ताकदीने आपली परराष्ट्र नीती ठेवेल आणि चीन, russia या देशांसोबत अमेरिकेची सत्ता न जुमानणारा अजून एक देश उभा राहील. पण आता अमेरिकेचं दुर्दैव आणि भारताचं सौभाग्य म्हणा की बहुमत गेलं, पण नरेंद्र मोदीच भारताचे पंतप्रधान झाले.
तरीही अमेरिकन सरकार आणि भारत विरोधी ताकदींना वाटत होतं की मोदींचं बहुमत गेलंय तर त्यांची शक्ती कमी होईल. पण ऑपरेशन सिंदूर करून मोदींनी हे सर्व समीकरण बदलून टाकले. राष्ट्रपती donal trump जगभरात फिरून सांगत होते की पाकिस्तान आणि भारतामधलं युद्ध मीच थांबवलंय, पण भारत सरकार ते मान्य करायला तयार नव्हते. सोबतच संसदेत नरेंद्र मोदींनी उभं राहून सांगितलं की युद्धबंदी करण्यात कुठल्याही तिसऱ्या देशाचा सहभाग नव्हता, पाकिस्तानने आमच्यासमोर भीक मागितली म्हणून ऑपरेशन सिंदूर हे तात्पुरतं थांबवण्यात आलंय. भारतावर टॅरिफ लावले तरीही मोदी अमेरिकन सरकारसमोर न झुकता भारतीय शेती विभाग अमेरिकन कंपनींसाठी खुलं करण्यास तयार झालेच नाही. यावरून डीप स्टेटला कळालं की मोदींच्या सरकारला शक्तिहीन करण्याची योजना विफल झाली. वरून महाराष्ट्र, हरियाणा, दिल्ली या राज्यांना जिंकून आणि आता बिहार जिंकतील तर मोदींची ताकद ही वाढतच चालली आहे. त्यामुळे सी I एचा जो इतिहास राहिला आहे त्यानुसार कोवर्ट ऑपरेशन करून मुख्य शत्रूला संपवण्याची योजना यांनी बनवली अशी थेरी आपल्यासमोर येते आणि यात सत्यता सुद्धा वाटते. कारण ज्या घटना आपण पाहतोय, कोणत्या दिवशी त्या घडल्या त्या पाहिल्यानंतर सी I A कोणत्याही स्तरापर्यंत जाऊ शकतो हेच निष्कर्ष निघतं. एकतीस ऑगस्टच्या दिवशी Narendra Modi एस सी ओसाठी चीनमध्ये होते आणि त्याच दिवशी bangladeshमधून एक शंकास्पद बातमी समोर येते. ढाकातल्या वेस्टिन हॉटेलच्या खोली क्रमांक आठशे आठमध्ये टॅरेन्स जॅक्सन नावाचा व्यक्ती मृत अवस्थेत सापडतो. तपासणीनंतर कळतं की हा अमेरिकन सेनेतल्या स्पेशल फोर्स कमांडचा कमांड इन्स्पेक्टर जनरल आहे आणि याला bangladeshच्या सेंट मार्टिन बेटावर अमेरिकन राजदूताद्वारे आणण्यात आलं होतं. आणि यात किती विचित्र गोष्ट आहे, तुम्ही स्वतःच एकदा विचार करून पहा की अमेरिकन ऑन ड्युटी सैनिक कुठल्या तरी दुसऱ्या देशात मेलेला सापडतो, तरीही त्याची ॲटॉप्सी म्हणजे शवविच्छेदन होत नाही. मृत्यू नैसर्गिक सांगून त्याचं शव कुठल्याही आरडाओरडा न करता अमेरिकेत नेलं जातं. आणि bangladeshमध्ये हे सर्व होत असताना एस सी ओ समिट दरम्यान नरेंद्र मोदींची भेट घेण्यासाठी राष्ट्रपती पुतीन दहा मिनिटांपासून वाट पाहत होते. मोदी आल्यानंतर पुतीन यांच्या गाडीत दोन्ही नेत्यांमध्ये पंचेचाळीस ते पन्नास मिनिटांची चर्चा होते. जी माहिती आपल्यापर्यंत पोहोचते त्यानुसार रशियन गुप्तचर विभागानेच जॅक्सनविषयी अजित डोवाल यांना खबर पोहोचवली होती आणि त्याची पुष्टी केल्यानंतर भारतीय गुप्तचर विभागाने जॅक्सनला निपटवलं, कारण तो मोदींना मारण्यासाठीच तिथे आला होता.
आणि त्याच्या निदर्शनात असं सांगितलं जातंय की मोदींना संपवण्याचं ट्रॅपही तयार झालं होतं. यात अनेकांना प्रश्न पडेल की राष्ट्रपती पुतीन हे मोदींची इतकी मदत का करतायत? याचं साधं आणि सरळ उत्तर आहे, पुतीन यांचे मोदींशी मैत्रीपूर्ण संबंध आहे आणि भारताशी चांगले संबंध ठेवून भारताला अमेरिकेच्या अधीन न जाऊ देणं हे रशियासाठी अति आवश्यक आहे. आणि मोदींच्या जीवाला धोका म्हणजे रशियासाठीही संकटाची घंटा असते. लोकांना हे सर्व काल्पनिक वाटू शकतं, पण या S C O समिटनंतर ज्या तीन घटना आपल्यासमोर घडल्या त्याला पाहिल्यावर या थेरीवर आपल्याला विश्वास ठेवावा लागतो. पहिलं, भारतात आल्यानंतर मोदींनी दिलेलं ते वक्तव्य आणि तेरा सप्टेंबरच्या दिवशी हिंसेनंतर पहिल्यांदा Narendra Modi मणिपूरच्या दौऱ्यावर गेले. S C O समिटच्या आधीही ते जाऊ शकले असते, पण जॅक्सनचं मरण, पुतीन यांच्यासोबत चर्चा, त्यानंतरच मोदी मणिपूरला का गेले? आणि अजूनही Narendra Modi यांच्या जीवाला धोका आहेच. जोपर्यंत अमेरिकेसोबत डील पक्की होत नाही, टॅरिफच्या समस्येवर समाधान निघत नाही, तोपर्यंत नरेंद्र मोदींनी भारताबाहेर जाऊ नये हा निर्णय अजित डोवाल यांनी घेतलाय आणि त्यामुळेच आसियान समिटलाही Narendra Modi जाणार नाहीत ही माहिती कालच परराष्ट्र मंत्रालयाने दिली आहे. आणि हेच आपलं तिसरं कारण आहे, कारण भारताचे पंतप्रधान आसियान समिटला जात नसतील तर नक्कीच काहीतरी गंभीर गोष्ट आहे आणि याबद्दलची अजून जास्त माहिती येत्या काळात आपल्यासमोर येईलच. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.